नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण महाराष्ट्र शासनाची एक योजना पाहणार. तर मित्रांनो, आनंदाची बातमी आहे. गौरी गणपती उत्सवानिमित्त 1 कोटी 70 लाखांपेक्षा जास्त शिधापत्रिकांना मिळणार, धारकांना मिळणार आनंदाचा शिधा. बघा, आता आपण बातमी सविस्तर पाहू. यंदाच्या गौरी गणपती उत्सवानिमित्त राज्यातील 1 कोटी 70 लाख 82,086 शिधापत्रकाधारकांना आनंदाचा शिधा वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. प्रतिसंच 100 रुपये या सवलतीच्या दराने मिळणाऱ्या या आनंदाच्या शिधा संचामध्ये प्रत्येकी 1 किलो रवा, चणा डाळ, साखर आणि 1 लिटर सोयाबीन तेल या शिधा जिन्नाचा समावेश असणार आहे. या आनंदाचा शिधा संचाचे वाटप दिनांक 15 ऑगस्ट 2024 ते 15 सप्टेंबर 2024 या कालावधीत करण्यात येणार आहे. बघा, राज्यात सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, वर्धा व 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील APL केशरी शिधापत्रीधारकांना, शेतकरी यांना या आनंदाचा शिधा संचाचा लाभ मिळणार आहे. प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संचाची खरेदी करण्यासाठी 562.51 कोटी इतक्या खर्चास मान्यता देण्यात आली आहे. या संचाच्या वाटप ई-पॉस प्रणालीद्वारे करण्यात येणार आहे. बघा, अशा प्रकारची ही बातमी होती. आपल्याला शासनाच्या विविध योजनाबद्दल माहिती पाहिजे असल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.